नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्कांतर्गत चपराशी पोस्ट या पोस्टसाठी दोन हजार तेवीसला एक्झाम झाली होती. त्यानंतर आता जी अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. जर तुम्ही नाशिक जिल्ह्यासाठी ॲप्लिकेशन केलेला सॉरी नागपूर या जिल्ह्यासाठी ॲप्लिकेशन केलेलं असेल तर त्याची अंतिम निवड जी अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर खाली तुम्हाला स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल करून घेतल्यानंतर इथे बघा अधिक अद्ययावत बातमी यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये बघा खाली स्क्रोल केल्यानंतर चपराशी पदाची अंतिम निवड यादी जिल्हा नागपूर, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर अशी पी डी एफ ओपन झालेली दिसेल. यामध्ये बघा नऊ विद्यार्थी जे आहेत तर त्यांची अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही अंतिम निवड यादी चेक करू शकता किंवा ही जी पी डी एफ आहे तर ती मी टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. त्यावर टेलिग्रामवर जाऊन जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अंतिम निवड यादी चेक करू शकता. तर जे विद्यार्थी आपल्या चॅनल नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.